नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज 22 जानेवारी श्री प्रभू रामचंद्र यांची अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या निमित्ताने आपण तर अयोध्येला जाऊ शकत नाही, यामुळे आम्ही Pune येथील लोणी काळभोर इथून काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या श्री रामदरा इथे आलेलो आहोत. खूप छान असं आजूबाजूचा परिसर सजवण्यात आला. छान असे भगवे झेंडे लावले होते. वातावरण अगदी सुंदर प्रसन्न वाटत होते. त्यानंतर श्रेयांशने गंध लावला. श्रेयांशला गंध लावायला खूप आवडतो. तो कुठल्याही मंदिरात गेला की आधी गंध लावतो. त्यानंतर Tejas नेही गंध लावला. जिथे प्रत्येकाच्या तोंडात जय श्रीराम जय श्रीराम हेच नाव होतं. त्यानंतर आतमध्ये जाताना प्रवेशद्वाराला सुंदर असं फुलांचा जय श्री फुलांनी बनवलं होतं. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्येही सुंदर पूर्ण पूर्ण परिसरातच भगवे झेंडे लावलेले होते. त्यानंतर आतमध्ये गेलं की हत्तीची प्रतिकृती होती. आत प्रवेश करताच एका साईडला भजन चालू होते. सुंदर असं भजन चालू होतं. त्यानंतर आम्ही मंदिरात जाण्यास गेलो आतमध्ये. आतमध्ये जाताच उजव्या साईडला श्री सद्गुरू मंगलपुरी महाराज यांची समाधी होती. तिथून पुढे जाताना सुंदर असं फुलांनी जय श्रीराम असं लिहिलेलं होतं. त्यानंतर आम्ही श्री सद्गुरू मंगलपुरी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन निघालो. त्यानंतर पुढे आलं तर एक ताई सुंदर अशी श्रीराम प्रभूंची रांगोळी काढत होती. पाहून खूप छान वाटलं. खूप मस्त छान अशी ती रांगोळी काढत होती, मस्त काढत होती, भारी वाटलं बघून. त्यानंतर आता आम्ही मंदिरात प्रवेश केलेला आहे. हे मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे. हा मंदिराचा पूर्ण आतला परिसर आहे. या परिसरामध्ये आतल्या बाजूला सर्व श्रीकृष्णाचे आणि श्रीरामप्रभूंचे मूर्ती आहेत. कृष्णाचे सर्व रूप साकारले आहे. या मूर्तींमधून श्रीकृष्णाचे सर्व रूप दाखवण्यात आलेले आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे मंदिर आतमधून बघा, खूप छान, खूप शांत असं आहे. तुम्ही पण नक्की या मंदिराला भेट द्या. हे मंदिर लोणी काळभोरपासून काही मिनिटांच्या अंतरावर आहे. खूप शांत सुंदर असं मंदिर आहे.
यानंतर आम्ही अन्न क्षेत्राकडे आलो. इथं प्रसाद चालू होता. आम्ही पण प्रसाद घेतला तिथे थोडा. प्रसाद घेऊन आम्ही थोडेसे फोटोशूट केले. मंदिराच्या बाजूचा परिसर खूप सुंदर आहे. खूप हा मंदिराचा बाजूचा परिसर आहे. या मंदिराच्या बाजूने पूर्ण तळं आहे. तुम्हाला कसं वाटलं मंदिर नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.